पालघरमधून बातमी समोर येते. पालघरमध्ये भाविकांवर काळाने घाला घातलेला आहे. भीषण अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. कारचा चक्काचूर झालाय. पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. अजमेर शरीफ दर्गा दर्शनासाठी गेलेल्या पालघरमधील भाविकांचा गुजरातमध्ये भीषण अपघात झालाय. पालघरमध्ये भाविकांवर काळाने घाला घातलेला आहे. 4 जण यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. कारचा मात्र चक्काचूर झालेला आहे. पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली समजते आहे. पालघरमध्ये भाविकांवरती काळाने घाला घातलेला आहे. भीषण अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. यामध्ये कारचा संपूर्ण चक्काचूर झालेला आहे. पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. अजमेर शरीफ दर्गा दर्शनासाठी गेलेल्या पालघरमधील भाविकांचा गुजरातमध्ये भीषण अपघात झाल्याचं समजतंय. हा अपघात नेमका कसा झाला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र पालघरमध्ये या भाविकांवर काळाने घाला घातलेला आहे. भीषण अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. कारचा देखील चक्काचूर झालेला आहे. गुजरातला हे भाविक जात होते. पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. पालघरमध्ये भाविकांवरती काळाने घाला घातलेला आहे. भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. मात्र यामध्ये आपण पाहतोय दृश्यामध्ये कारचा संपूर्ण चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. पहाटेच्या सुमाराला ही दुर्घटना घडलेली आहे. अजमेर शरीफ दर्गा दर्शनासाठी हे निघाले होते. पालघरमधील हे भाविक आहेत आणि त्यांचा गुजरातमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. पहाटेच्या सुमाराला ही दुर्घटना घडलेली आहे. नेमका अपघात कशामुळे झाला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र पालघरमध्ये भाविकांवरती काळाने घाला घातलेला आहे. भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. 4 जण गंभीर जखमी यामध्ये झालेले आहेत. या जखमींना रुग्णालयामध्ये तातडीने दाखल करण्यात आलेला आहे. मात्र यामध्ये संपूर्ण कारचा चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळतंय.